माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
बार्शी शहरातील बसस्थानकावर धाराशिव बसमध्ये सामान ठेवायच्या रॅकमध्ये ठेवलेली बॅग आजी आजोबांना बसच्या दरवाजातून हाताने आधार देईपर्यंत चोरट्यांनी लंपास केली. बॅगमध्ये नवविवाहितेचे 5 लाख रुपयांचे दागिने होते. बार्शी शहर पोलिसांमध्ये अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नवविवाहिता श्रद्धा सरक, वय वर्ष 20, राहणार आश्रम रोड, उसळी कांचन, तालुका हवेली यांनी फिर्याद दाखल केली असून ही घटना 26 एप्रिल रोजी दुपारी 3:15 वाजता घडली. 2 महिन्यांपूर्वी विवाह झालेल्या श्रद्धा सरक माहेरी धाराशिव येथे बहिणीच्या विवाहासाठी येत होत्या. उरुळी कांचन येथून दुपारी 11:30 वाजता पुणे लातूर बसने येऊन बार्शी बसस्थानकावर आजी सिंधू देवकते व आजोबा बाबुराव देवकते यांच्यासह दुपारी 3 वाजता उतरल्या. 3:15 वाजता बार्शी धाराशिव बस फलाटावर आली. त्यावेळी खूप गर्दी असताना प्रथम बसमध्ये जाऊन जागा पकडण्याच्या सामान ठेवामध्ये रॅक बॅग ठेवली आणि आजोबांना बसमध्ये दरवाजात येऊन त्यांना बसमध्ये घेतले. रॅकमध्ये परत बॅग पाहिली असता तिथे बॅग दिसली नाही. इतर प्रवासी तसेच वाहकास विचारता गर्दीमुळे लक्ष नव्हते असं उत्तर मिळाले. बॅगेमध्ये 3.5 तोळ्याचे गंठन, 1 तोळ्याचे मिनी गंठन, 7 ग्रॅमचे झुमके, जोडवे असे दागिने होते. बहिणीच्या विवाहामुळे दागिने घेऊन आले होते असे फिर्यादीत म्हणण्यात असून पोलीस हवालदार डबडे या घटनेचा अधिक तपास करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.